नमस्कार सर्वांना, मी कल्पेश भामरे, राहणार मेहरगाव, तालुका जिल्हा धुळे. आज आम्ही पीक प्रात्यक्षिक कार्यक्रमाला आलो होतो. स्वराज या कंपनीने आज अभिमन्यू भामरे, मेरगाव येथील प्रगतीशील शेतकरी यांच्या शेतात पीक प्रात्यक्षिक कार्यक्रम आयोजित केले होता. या कार्यक्रमाला आम्ही सर्व शेतकरी उपस्थित झाल्यानंतर आम्हाला स्वराजची ही व्हरायटी आम्ही या शेतकऱ्यांनी लागवड केलेली होती आणि या पीक प्रात्यक्षिक कार्यक्रमाला आल्यानंतर आम्हाला एक असं दिसायला मिळालं की स्वराज या व्हरायटीला जवळजवळ आज 100 ते 80 ते 100 बोंड पॅक झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता शेतकरी बंधूंनो, जर विचार केला तर खालून तो वरतीपर्यंत सर्व बोंडांची संख्या बघा कसे पॅक झालेले आहे आणि बोंड पहा, कमीत कमी 6 ग्रॅमचं 8 ग्रॅमचं बोंड येऊ शकतं आणि खूप चांगल्या प्रकारे व्हरायटी आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये मी शेतकऱ्यांना एक आव्हान करू शकतो की लवकरात लवकर येणाऱ्या जे पुढचं कापसाचं आपण ज्यावेळेस हंगाम सुरू होतो, येणाऱ्या कालावधीतील ना मी शेतकऱ्यांना आव्हान करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी स्वराज ही व्हरायटीची लागवड करावी, जेणेकरून आपल्याला शेतकऱ्यांना फायदा असा होईल, ते कमी खर्चात चांगलं उत्पन्न देणारे हे वाण आहे. खूप चांगल्या पद्धतीने वाढवी झालेली स्वराजची पाहू शकता आणि खूप चांगले बोंड वगैरे आणि माल येणारा जो उत्पन्न आहे तो खूप चांगल्या पद्धतीने येणार आहे. चांगल्या पद्धतीने बोंड पण लागलेले आहेत, म्हणून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही निश्चितच स्वराज ही व्हरायटी लागवड करणार आहोत. धन्यवाद.